अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या घरी स्वामीचा फोटो किंवा मूर्ती आहेच. रोजची पूजा झाल्यावर आपण महाराजासमोर एक तांब्या पेला भरून ठेवतोच. मग या पाण्याचं काय करायचं असतं? पण आपण हा पेला का ठेवतो? आपण आपल्या घरात देवघरामध्ये देवाची स्थापना करतो. घर म्हटल्यावर देवघर आलंच. प्रत्येक स्त्री देवघराची अतिशय काळजी घेत असते. देवघर स्वच्छ व प्रसन्न पवित्र ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. प्रत्येक जण सांगत असतो, देवघरात पाण्याने भरलेला तांब्या भरून ठेवा, ग्लास तरी भरून ठेवा. पण का भरून ठेवावा? आपल्या देवघरात मंगल कलशाची स्थापना केलीच असेल, प्रत्येक जण करतोच. घरामध्ये खडी साखर प्रसाद म्हणून ठेवत असतो. त्याचबरोबर तांब्याचा पाण्याने भरलेला कलश पण ठेवतोच. हा पाण्याने भरलेला कलश का ठेवायचा, काय लाभ आहे? तर आता पंच पंचतत्वावर बोलूया. जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा हे पंचतत्व जागृत होतात. पंचतत्व म्हणजे जलतत्व, पृथ्वीतत्व, वायुतत्व, अग्नितत्व व देवतत्व. या सर्वांच्या साक्षीने देवपूजा करत असतो. जेव्हा आपण पूजेला बसतो, पृथ्वीवर आसन टाकूनच आपण बसतो, कारण आपण पृथ्वीतत्वावर आहोत. आपले देव आपल्यापेक्षा वरती असतात. पाटावर, चौरंगावर किंवा देव्हाऱ्यात देव ठेवतो, पृथ्वीवर कधीही ठेवत नाही. वायुतत्व सायंकाळच्या वेळेला दारा खिडक्या लावून बसू नये. जी हवा आपल्याला घरात येते ती पॉझिटिव्हिटी वायुतत्व घेऊन येते. देवपूजेची सुरुवात ही दिवा लावूनच करायची असते. पंचतत्वातील एक तत्व अग्नितत्व. अग्नितत्व अग्निदेवतेच्या साक्षीने कुठलीही पूजा पूजा कर्म करायचे. दिव्याच्या साक्षीने मंत्र स्तोत्र म्हटल्यास घरामध्ये ऊर्जा निर्मित होते. आपल्या प्रार्थनेला साक्षी असतो तो म्हणजे दिवा. जलतत्व देव्हाऱ्यात तांब्याच्या भरलेला कलश ठेवत असतो. ज्यांच्याकडे चांदीचा आहे त्यांनी तो ठेवावा. ज्यांच्याकडे वरील दोन्हीही नाही त्यांनी पेला ग्लास भरून ठेवला तरीही चालेल. पाण्यामध्ये अट्रॅक्शनची पॉवर आहे, ज्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतो. पण मन खूप चंचल असतं. मनाला वाईट विचारापासून दूर ठेवण्यासाठी पाण्याचा वापर केला जातो. मन स्थिर राहण्यासाठी व मनातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती पाण्यामुळे देवापर्यंत जात नाही. आपल्या जीवनात त्रास आहे, पाण्याचा घडा तांब्या भरून ठेवल्यास व जी जी काही सेवा करतो तेव्हा आपले मन खूप शुद्ध होते. तुमच्या घरात वास्तुदोष असेल, नक्कीच देवघरात पाणी ठेवा. तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर होईल. घरातील ईशान्य कोपरा हा देवघरासाठीच आहे, पण आजकाल वास्तुशास्त्रानुसार देवघर करत नाही, त्यामुळे देवाला दोष लागतो. जर पाण्याचा तांब्या देवघरात ठेवलास बऱ्याच प्रमाणात निगेटिव्हिटी ते पाणी खेचून घेते, म्हणून तांब्याचा कलश रोज भरून ठेवावा. मग ठेवलेल्या पाण्याचा काय करावं? या पाण्याने नकारात्मकता खेचलेले आहे, पण ते पाणी वाईट नाही. हे पाणी देवाच्या सानिध्यात ठेवलेले असतं. या पाण्याचे पाण्यापुढे मंत्र स्तोत्र सेवा करत असतो तर ते पाणी तीर्थामध्ये रूपांतर होते. दुसऱ्या दिवशी हे पाणी घरातील कोणी आजारी किंवा स्वभावाने तापट असणाऱ्या व्यक्तीला द्यावे किंवा स्वतः पिऊन घ्यावे. ते पण नसेल, मोठ्या कलशात तुम्ही जर पाणी भरून ठेवले असेल तर एखाद्या कुंडीला, झाडातनी सोडावे. घरामध्ये या पाण्याचा छिडकाव करावा व पुन्हा शुद्ध पाणी भरून ठेवावे. एकदा पाणी भरल्यावर आठ दिवसांनी किंवा महिन्याभराने तसेच ठेवू नका. रोज पाणी बदलल्याच गेले पाहिजे याची काळजी घ्या. आता हा तांब्या कुठे ठेवावा? देवघरात देवाच्या डाव्या बाजूने हा तांब्या ठेवावा. मंगल कलशाची स्थापना देवाच्या उजव्या बाजूने असते, तर हा तांब्या डाव्या बाजूने ठेवावा हे लक्षात असू द्या. जर तुमच्या घरात पंचतत्वाची पूजा रोज होत असेल तर लक्ष्मी प्रसन्न नक्की होईल. घरामध्ये यश लाभेल, प्रगती होईल. यश प्रगती होत असेल तर लक्ष्मी नारायणाची तुमच्यावर विशेष कृपा असेल. आजपर्यंत तुम्ही पाण्याने भरलेला तांब्या देवघरात ठेवला नसेल तर आजपासूनच ठेवा. जलतत्वाची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. घरात लक्ष्मी मातेचा अखंड वास राहील. हे पाणी तुमच्या आयुष्यातल्या, शरीरातल्या, मनातल्या व वास्तूतल्या कितीतरी प्रकारची निगेटिव्हिटी हे पाणी खेचून घेईल व भविष्यात येणारे संकट कमी होण्यास मदत होईल. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. VaishusBhakti चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.